नमस्कार. आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
नमस्कार आणि स्वागत. आत्मनिर्भर भारतासाठी ही एक मोठी झेप आहे. शनिवार 18 ऑक्टोबर 2025 रोजी संरक्षण मंत्री Rajnath Singh आणि यूपीचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी लखनौच्या अगदी नवीन सुविधेतून ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या पहिल्या तुकडीला हिरवा झेंडा दाखवला. ही फक्त एक उत्पादन लाईन नाही, हे एक सामरिक पॉवरहाऊस आहे. सरोजिनी नगर, लखनौ येथील अत्याधुनिक सुविधा मे महिन्यात उद्घाटन झाल्यापासून अवघ्या 5 महिन्यात क्षेपणास्त्र वितरित करण्यापर्यंत पोहोचली आहे. हे जगातील सर्वात वेगवान सुपरसोनिक क्रूझ क्षेपणास्त्र ब्रह्मोसला भारतीय सशस्त्र दलाचा निर्विवाद कणा म्हणून मजबूत करते. Rajnath Singh यांनी कठोर इशारा दिला की शेजारील शत्रूचा प्रदेशाचा प्रत्येक इंच आता ब्रह्मोसच्या टप्प्यात आहे. त्यांनी याची प्रभावीता सिद्ध करण्यासाठी नुकत्याच झालेल्या Operation Sindoor मधील क्षेपणास्त्राच्या भूमिकेचा हवाला दिला. ही एकच फॅक्टरी वर्षाला सुमारे 100 क्षेपणास्त्र प्रणाली तयार करणार आहे, ज्यामुळे 3000 कोटी रुपयांचा महसूल आणि उत्तर प्रदेशातील तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार संधी निर्माण होतील. भारत आता फक्त स्वतःचं संरक्षण करत नाहीये, तो आता जागतिक संरक्षण निर्यातक बनला आहे, कारण नुकतेच 4000 कोटी रुपयांचे करार झाले आहेत. लखनौ आता अधिकृतपणे जागतिक संरक्षण नकाशावर आहे. हे राष्ट्राला सुरक्षा आणि समृद्धीची धनत्रयोदशी भेट आहे.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
18 ऑक्टोबर 2025 रोजी लखनौमधून ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या पहिल्या तुकडीला हिरवा झेंडा दाखवणे हा एक सखोल सामरिक आणि आर्थिक आधार असलेला विकास आहे, ज्याची कहाणी भारताच्या डीआरडीओ आणि रशियाच्या एनपीओ माशिनोस्ट्रॉन्या यांच्यातील 1998मधील BrahMos Aerospace संयुक्त उद्यमाच्या स्थापनेपर्यंत पसरलेली आहे. भारत रशियन सहकार्याचे प्रतीक असलेल्या या क्षेपणास्त्राची पहिली यशस्वी चाचणी जून 2001मध्ये करण्यात आली. 2 दशकांहून अधिक काळ ते जगातील सर्वात वेगवान सुपरसॉनिक क्रूझ क्षेपणास्त्र विकसित झाले आहे आणि क्षेपणास्त्र तंत्रज्ञान नियंत्रण व्यवस्थेमध्ये भारताच्या प्रवेशामुळे आता विस्तारित श्रेणी असलेले प्रकार मूळ 290 किलोमीटरच्या पलीकडील लक्ष्यांवरही मारा करण्यासाठी सक्षम आहेत. पंतप्रधानांनी 2018मध्ये उत्तर प्रदेश संरक्षण औद्योगिक कॉरिडॉरची घोषणा केल्यामुळे देशांतर्गत उत्पादनाला लक्षणीय गती मिळाली. लखनौ ब्रह्मोस इंटिग्रेशन आणि चाचणी सुविधेची आधारशिला डिसेंबर 2021मध्ये ठेवण्यात आली. उद्दिष्ट स्पष्ट होते: भूराजकीय पुरवठा साखळीतील अडथळ्यांपासून भारताला वाचवण्यासाठी महत्त्वाच्या संरक्षण तंत्रज्ञानात आत्मनिर्भरता म्हणजे स्वयंपूर्णता प्राप्त करणे. ही चिंता संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी स्पष्टपणे सुट्या परजांची शस्त्रीकरणास म्हणून संबोधित आहे. शनिवारच्या समारंभात मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्यासह प्रमुख राजकीय आणि संरक्षण क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होते, ज्यांनी राज्याच्या कथित गुंडाराजमधून सुरक्षित औद्योगिक केंद्रात झालेल्या परिवर्तनावर प्रकाश टाकला, जो आता गुंतवणुकीसाठी सज्ज आहे. ब्रह्मोस एरोस्पेसचे महासंचालक उपस्थित होते आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना 40 कोटी रुपयांचा जीएसटी चेक सुपूर्द केला, जो आर्थिक लाभाचा प्राथमिक पुरावा होता. सुमारे 380 कोटी रुपये खर्च करून 200 एकर जमिनीवर बांधलेली ही सुविधा आता पूर्णपणे कार्यरत आहे. त्याचे नवीन बूस्टर आणि वॉरहेड इमारतींमध्ये क्षेपणास्त्र एकीकरण, चाचणी आणि अंतिम गुणवत्ता तपासणीसाठी सर्व आधुनिक प्रणाली आहेत. यात समाविष्ट असलेले मुख्य कर्मचारी वैज्ञानिक आणि तंत्रज्ञ आहेत, ज्यांच्यापैकी अनेक उत्तर प्रदेशातील स्थानिक अभियंते आहेत, जे आता थेट या जागतिक स्तराच्या युनिटमध्ये कार्यरत आहेत. त्यांची पार्श्वभूमी अनेकदा उत्तर प्रदेशातील स्थानिक ITI, polytechnic आणि अभियांत्रिकी कॉलेजांमधून असते, जे आता थेट राष्ट्रीय सुरक्षेमध्ये योगदान देत आहेत. या शेकडो कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांवर वैयक्तिक परिणाम झालाय, ज्यांना आता अशा प्रदेशात उच्च तंत्रज्ञान, स्थिर नोकऱ्या मिळाल्या आहेत, जिथे पूर्वी असे संधी उपलब्ध नव्हते. त्यांचे जीवन थेट भारताच्या सामरिक आत्मनिर्भरतेशी जोडलेले आहे. व्यापक परिणाम संपूर्ण भारतीय संरक्षण परिसंस्थेवर होतो. देशांतर्गत उत्पादन म्हणजे भारतीय सेना, नौदल आणि वायुसेनेसाठी जलद तैनाती आणि अनुकूलन. एक अंतिम नोंद म्हणून, संरक्षण मंत्र्यांनी Operation Sindoor, म्हणजे मे 2025मध्ये सीमेपलीकडील दहशतवादी पायाभूत संरक्षणावर केलेल्या एक मोठ्या लष्करी ऑपरेशनचा दिलेला कडक संदर्भ हा नुकताच झालेल्या शक्तिशाली संदर्भाचे कार्य करतो. हा एक दावा आहे की क्षेपणास्त्राची क्षमता आता केवळ सैद्धांतिक नाही, तर युद्धात सिद्ध झालेली वास्तविकता आहे. या उत्पादन टप्प्यात पोलीस ठाणे आणि तपास अधिकारी थेटपणे समाविष्ट नाहीत, परंतु देशभरातील सशस्त्र बलाचे युनिट, ज्यांनाही नव्याने उत्पादित क्षेपणास्त्रे मिळतील, ते या महत्त्वपूर्ण सामरिक सुधारणेचे अंतिम लाभार्थी आणि वापरकर्ते आहेत.